अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे. Divya Belgaum Chandgad Live म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत करून एका महत्त्वाच्या विषयावर आज आपल्यासमोर आलेलो आहे. खरे तर हा दोन चार दिवसा अगोदर शूट केलेला व्हिडिओ मात्र वेळेअभावी तो आपल्यासमोर आणता आला नाही. आज आणण्याचं कारण की चंदगड तालुक्यामध्ये पाटणेफाटा आणि चंदगड या दोन ठिकाणी माजी गृहमंत्री बंटी पाटील साहेब येऊन गेले आणि चंदगड तालुक्यातून जाणारा बेळगाव वेंगुर्ला या रस्त्याच्या संदर्भात विषय आला आणि आजचा व्हिडिओ आपल्यासमोर हाच आणत आहे मी, जो चार दिवसापूर्वी शूटिंग केला. अक्षरशः कुठल्या शब्दात या रस्त्याचे वर्णन करावे तेच कळेनासे झाले आहे. कारण का दरवर्षी येतो पावसाळा या म्हणीप्रमाणे सार्वजनिक बांधकाम खात्याच्या या गलथान कार कारभाराचे नमुने दरवर्षी आपण पाहत आलो आहे. साधारणतः जून महिना येऊपर्यंत रस्त्यावरचे खड्डे न भरण्याचं कारण म्हणजे काय हेच कळत नाही. वास्तविक पाहता किमान जून महिन्यापूर्वी जागोजागी खड्डे पडलेले हे भरून घेणे गरजेचे होते. अजून देखील पावसाने उसण दिले असून देखील बांधकाम खात्याने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. याचे कारण काय आहे हे लोकांच्यापर्यंत सांगणे एकतर गरजेचे वाटते. जे बांधकाम विभागाचे अभियंते आहेत त्यांनी वास्तविकता हा विषय गांभीर्याने घेणे गरजेचे होते किंवा आहे. कारण हा रस्ता चंदगड तालुक्याचा प्रमुख रस्ता म्हणून ओळखला जातो. बेळगावशी चंदगड तालुक्याचे फार जवळचे संबंध आहेत सर्व दृष्टीतून, मग व्यापारी असो किंवा आरोग्याच्या दृष्टीने असो, शैक्षणिक असो, सामाजिक असो, सर्वच बाबतीत चंदगड तालुका हा बेळगावला संबंधित आहे. त्यामुळे या रस्त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता या रस्त्याचे रुंदीकरण होणार, तो दुपदरी होणार, चारपदरी होणार, हा विषय कधी होईल तेव्हा होईल. कारण काय गेले पावसाळी पावसाळी जात आहेत, लोक वैतागून गेले आहेत. या रस्त्याच्या रुंदीकरणाचा विषयच लोकांनी आता डोक्यातून काढून टाकला आहे असे म्हटले ते वावगे ठरू नये.
येणाऱ्या काळामध्ये या रस्त्यावर आणि किती अपघात व्हावेत अशी बांधकाम खात्याची इच्छा आहे ते तरी त्यांनी स्पष्ट करून द्यावे. यापूर्वी झालेले अपघात याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. या रस्त्यावरील दरवर्षी पडणारे त्याच जागेचे खड्डे हा एक संशोधनाचा विषय आहे. अगदी शिनोळी हद्दीपासून ते जवळजवळ कुर्तनवाडीपर्यंत खड्डे मी मोजलेले आहेत. जवळजवळ शंभर मीटर, पन्नास मीटर, काही ठिकाणी दोनशे मीटरपर्यंत जागोजागी खड्डे पडलेले आहेत. आणि हे खड्डे आपण क्रमाने मोजत आलो तर शिनोळी औद्योगिक वसाहतपासून ते जवळजवळ कुर्तनवाडीपर्यंत हे खड्डे बघा पन्नास मीटर, शंभर मीटर असं मी वर यापूर्वी म्हटलं आहे. त्याप्रमाणे जवळजवळ हे खड्डे म्हणजे या खड्ड्यांची संख्या दहावर आहे. विचार करू आपण या खड्ड्यांची एकूण लांबी किती होऊ शकेल. या चंदगड ते शिनोळी या तीस किलोमीटरच्या अंतरावर इतके खड्डे, आणि हे खड्डे असे आहेत की जीवघेणे खड्डे आहेत. कुद्रेमानी फाट्याजवळचे खड्डे खूप मोठे आहेत. त्या खड्ड्याचं वर्णन करण्यासाठी एक कविता तयार होईल. चंदगड तालुका खरेदी विक्री संघाचं जे कार्यालय आहे, जे शिनोळी येथे जे उत्पादन केलं जातं खतांचं, त्या ठिकाणीच जवळपास बऱ्याच अंतरापर्यंत खड्ड्यांचे साम्राज्य आहे. गे गेल्या वर्षी पण यावर आम्ही व्हिडिओ केला होता. यंदाही आता तो करावा लागेल पावसाळा सुरू झाल्यानंतर, कारण का या पावसाळ्याच्या सुरू होण्या अगोदर जर हे सर्व खड्डे भरले असते तर बांधकाम विभाग कौतुकाला पात्र ठरले असते. मात्र लंगडी कारणं नेहमीप्रमाणे पुढे असतात आणि ती कारणं पुढे येऊ शकतील. ह्या रस्त्याचं रुंदीकरण होणार होतं किंवा यावर बजेट लागणार होतं म्हणून राहून गेलं वगैरे वगैरे याप्रमाणे ते असतं. आता राजकीयदृष्ट्या बोलायला मी तरी इच्छुक नाही, कारण का हा विषय म्हणजे थोडासा वेगळा वाटतो, त्यामुळे यावर बोलणे इच्छाच नाही. सामाजिकदृष्ट्या म्हणजे स लोकभावनेच्या दृष्टीतून विचार करून इथं बोलण्याचा मी प्रयत्न करत आहे. लोकांच्यातील ज्या भावना आहेत त्या उदासीनच्या भावना आहेत. लोकभावनेचा कदर झाला पाहिजे. या रस्त्याच्या संदर्भात लोकभावना जी आहे त्याविषयी गेली तीन चार वर्ष सातत्याने या रस्त्याबाबत लोकांच्यातून ओरड आहे. दरवर्षीचं तेच तेच चित्र आहे आणि त्यामुळे लोकांच्यामध्ये एक उदासीनता निर्माण झाली तर ते वावगे ठरू नये. त्यामुळे आता एवढंच सांगावं वाटते की आता हा पावसाळा सुरू झालेला आहे किंवा या पावसाळ्यामध्ये या रस्त्यावरचे खळगे भरले भरले जातील, जे दगड माती वगैरे घालून, आणि जागोजागी पुन्हा चिखलाचं साम्राज्य होईल, हे सांगण्याची काय गरज आहे. एकंदरीत हा प्रकार दरवर्षी चालत आलेला आहे, चालतच राहतो आणि त्यामुळे म्हणून मगाशी मी उल्लेख केला की सामाजिकदृष्ट्या या विषय रस्त्याविषयी मी बोलत आहे. या रस्त्याबाबत राजकीयदृष्ट्या न बोललेले बरे, कारण का गेली सातत्याने वर्षानुवर्षे हे सुरूच आहे की हा रस्ता रुंदीकरण होणार आहे. या रस्त्याच्या संदर्भात जे बजेट लागू होईल त्यावेळी हा रस्ता योग्य होईल किंवा त्या रस्त्याकडे पाहिलं जाईल. कधी होईल तेव्हा होईल. हे खड्डे मात्र आता भरणे गरजेचे होते असेच म्हणावेसे वाटते. थांबू आपण. धन्यवाद.